नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मनोज अशोक पाटील, मुक्काम पोस्ट बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके. ओके. या तुमच्या पानमळ्याच्या प्लॉटसाठी alviron Organics या कंपनीच्या टेक्नॉलॉजी तुम्ही वापरल्या.
येस.
ओके, ते कशा पद्धतीने वापरल्या ते थोडंसं आमच्या शेतकरी बांधवांना सांगाल?
हो, नक्की. आपला हा एक एकर पानमळा होता.
बरं.
अ, त्यामध्ये तिसऱ्या वर्षाचं रान आहे, म्हणजे तिसरं पीक आहे.
बरं. बरं.
तर एक एकरमध्ये गेल्या वर्षी सुरुवातीला एका साईडनं मूळ कुजवा हा रोग चालू झाला आणि मूळ कुजवा रोग चालू झाल्यानंतर मग हळूहळू करत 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 रान मात्र होत चाललं होतं मूळ कुजव्यानं.
बरं. हं.
बरीच औषधं करून बघितले पण काय उपयोग झाला नाही.
हं.
त्यावेळेला मग आपण alviron ऑर्गॅनिकचं फंगो प्लस वापरलं.
ओके.
तोपर्यंत प्लॉट इथं जवळपास पाऊण एकर रान गेलं होतं. आता तुम्ही बघू शकता हे फक्त दहा गुंठ रान राहिले.
ओके. हं.
मग ज्या वेळेला फंगो प्लस मी अर्धा अर्धा पुडा असा दोन वेळा सोडला त्यावेळेला ह्या रानामध्ये जर बघितलं तर मूळ कुजवा पूर्णपणे बंद झाला.
हं. बरं.
हा.
म्हणजे अ, एक एकर तुमचं हे पानमळा होता आणि अ, मूळ कुजव्या लागल्यामुळं जवळजवळ तीस गुंठ तुमचं क्षेत्र हे मूळ कुजव्यामुळे खराब झालं आणि ज्यावेळेला ही फंगो प्लस सोडलं त्यावेळेला हे तुमचं दहा गुंठ क्षेत्र हे कुजव्यापासून थांबलं आणि हेच हाच प्लॉट ह्या ठिकाणी वाचलेला आहे आज ह्या ठिकाणी.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे.
ओके.
गेल्या वर्षी या टोटल प्लॉटचे भरपूर म्हणजे तसा विचार केला तर गुंठ्याला लाख लाख रुपये पानमळ्याचे होतात.
बरं.
गेल्या वर्षी एक एक हजार रुपये पाटी विकली होती, पण जर बघितलं तर जवळपास पाऊण एकर प्लॉट पूर्ण मात्रा झाला.
बरं. ओके.
हा, जरा अगोदर आम्ही फंगो प्लस जर माहिती मिळाली असते आणि अगोदर जर सोडला असतं तर पूर्ण एकर पानमळा राहिला असता.
हं. हं.
पानमळा हे पैशाच पीक आहे, पण मूळ कुजव्या रोगामुळं आता पानमळे पण नामशेष व्हायला लागल्यात.
हं.
दोन तीन वर्षाच्या वर पानमळे टिकत नाहीत. पण आज जर बघितलं तर हे फंगो प्लस प्लस सोडलं, त्यानंतर हे सॉइलमेट जे आहे, हां, हे फंगो प्लस सो सुरुवातीला सोडलं होतं.
ओके. हं. ते दाखवता का काय काय वापरले? बरं.
हे दोन वेळा बुडक्याला मी ड्रिंचिंग केलं.
बरं.
त्यानंतर हे हे सॉलमेट प्रो सोडलं.
बरं.
हे एवढ्या रानाला मी एक लिटर सोडलं आहे सॉलमेट प्रो.
बरं.
आणि त्यानंतर म्हणजे ह्याच्यामुळं मुळ्या वगैरे चांगल्या डेव्हलप झाल्या.
ओके.
फंगो प्लसमुळं कूज बंद झाली आणि सॉलमेट प्रो सोडल्यामुळं मुळ्या डेव्हलप झाल्या चांगल्या, ज जमीन चांगली झाली.
हं. हं.
आणि त्याचबरोबर हे सुप्रीमो आणि हे Calsibo ह्याचा एक स्प्रे फक्त घेतला आहे.
हं. बरं.
त्यामुळं रान एकदम जे पाणी पानमळा चालला म्हणताना पाणी बंद केलं होतं, रान सगळं करपलं होतं.
हं.
पण फंगो प्लस सोडल्यानंतर मुळ्या कोजव्या बंद झाल्या. त्यानंतर पाणी सोडलं, उतरण करून घेतली आणि बघू शकताय की पाळं वगैरे अतिशय चांगलं उठल्यात,
हं. वेलामध्ये काय ग्रोथ, काय बदल दा दाखवतोय थोडंसं आमच्या शेतकरी म्हणून.
अतिशय चांगलं. म्हणजे आज बघू शकता आपण फुटवा जो चालू झाला ते चालू झालायच, हे काही वैशिष्ट्य नाही.
हं.
पाऊस पडल्यानंतर हा चालूच होतो.
हं. हं.
पण सगळ्यात महत्त्वाचं पानमळ्यामध्ये पाळं, तुम्ही पाळं बघू शकताय. हे जे पाळं आहे ह्याच्यावरतीच पानमळ्याचं उत्पन्न उत्पन्न हे अवलंबून असते. तर पाळं जर बघितलं तर एक नंबर पाळं उठाले, प्रत्येक याला पासा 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 चांगलं पांढरं धूट पाळा आहे.
ओके ओके.
हा
म्हणजे एकंदरीत हे अल्विरॉनची जी काही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरल्या ह्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
हा हो नक्की, अतिशय समाधान आहे.
हां
आमचा जर वापरलं नसतं तर हा पानमळ्याचा प्लॉट आत्तापर्यंत गेला असता.
हां.
हे आमचे वडील आहेत, ह्यांनी सगळं हे टोटल वापरलंय सगळं.
ओके ओके. काका नमस्ते, तुमचा काय अभिप्राय आहे, काय वाटतंय?
नमस्कार. नाही, या औषधानं जे रान चाललं होतं ते जिथल्या तिथं थांबलं म्हणताना दहा गुंठा आमचं हे शाबूत राहिलं, वाचले.
बर बर. हे वाचलं हे. ओके. आणि सोडलं नसतं तर
हां, सोडलं नसतं तर पूर्ण गेलं असतं सगळं.
पूर्ण गेलं असतं.
होय,
म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली आहे.
चांगले आहे, चांगले आहे, पूर्ण अनुभवानं चांगले आहे बघा. हां, हो, अनुभव चांगला आहे.
ओके, म्हणजे अनुभव आलाय चांगला.
आम्ही याची गॅरंटी धरलीच नव्हती. हे औषध सोडल्यापासून आणि हे म्हणजे आम्ही थांबविलं काढायचं, तर लाकूडपाटा काढायला चालू केलं होतं आम्ही.
ओके. हां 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 हां.
दहा गुंठा आता रान या अक्षी खास एक नंबर रान झाले.
ओके Okay okay.
सगळी माणसं येऊन सांगून जात होती की तुम्ही रान ठेवू नका.
ठेवू नका, हे काढून टाका आता, कशात ठेवताय माणसं.
बर
सगळीजण येऊन एकशे पाचशे माणसं येऊन सांगून गेले असतील कशाला रान ठेवायचा आणि रान राहत नाही, तुम्ही काढून टाका. आणि काढून टाकून ऊस लावा म्हणून सांग सांगत होते.
बर.
तर ते पलीकडचं पाऊण एकर तुम्ही नंतर बघू शकताय, ते आपण काढून पण टाकलं.
हं.
पण जे तर फंगो प्लस वापरलं ते रान एक नंबर झाले आणि एक नंबर प्लॉट चांगला डेव्हलप झाला.
बर, काढून टाकायला कुणी सांगितलं? अनुभवी माणसांनी?
ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा
अनुभव म्हणजे अहो रानच पिकालं,
म्हणजे
दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचा ज्यांना बागेचा अनुभव आहे
रान पिकून बादच व्हायला नाही.
हां हां.
पानमळ्याचा, त्या लोकांनी सांगितलं की आम्ही सगळं करून बसलोय आणि
हं.
एका एकदा चाललं म्हणजे राहत नाही.
पानमळ्यात काय चालत नाही, काढून टाका.
म्हणजे एवढ्या लोकांनी अनुभवी दहा पंधरा वर्ष बाग करणाऱ्या माणसांनी सांगून सुद्धा ठीक आहे, जाणारी बाग ही आपल्या फंगो प्लसमुळे थांबल्या.
हम्म. नक्कीच.
नक्की नाही.
ओके, म्हणजे खरोखर हा फंगो प्लस आणि बाकीची इतर टेक्नॉलॉजी खरोखर शेतकऱ्याला फायदेशीर आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल काका, वापरायला पाहिजे ही टेक्नॉलॉजी?
हो, ही टेक्निक वापरायला पाहिजे.
ओके, फायदा होईल शेतकऱ्यांचा?
हो, पूर्ण फायदा, आमच्या अनुभवावरून फायदा होणार. हो, शंभर टक्के याचा अनुभव आम्हाला आलाच नाही.
ओके ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद. अतिशय चांगला तुमचा अनुभव जो काय आला आहे तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत पोहोचवला. ठीक आहे, याच्यासाठी आम्ही अल्विरॉनच्या माध्यमातून आपला आभार व्यक्त करतो. ठीक आहे, त्याचबरोबर ही आमची सगळी टीम आहे जी ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत असते.
धन्यवाद
ठीक आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन करत असते. ठीक आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना या सगळ्यांच्या अनुभवाचा मार्गदर्शनाचा फायदा होत असतोय. जरा हात वर करा सगळे. ठीक आहे, अशी टीम आहे आणि इथून पुढं पण आम्ही अशाच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी नेहमी उपस्थित राहू. ठीक आहे, तर तुम्ही जो काही अनमोल वेळ आम्हाला दिला आहे याच्यासाठी आम्ही तुमचं धन्यवाद करतो. Thank you.
धन्यवाद.